मित्रांनो, काल अचानक ठरलं नाशिकला जायचं. तर नाशिकला कसं जायचं ठरलं, बसने जावं का ट्रेनने जावं वाटलं. पण तिथल्या साहेबांनी संध्याकाळी लोकेशन टाकलं, तर ते लोकेशन थोडं नाशिकच्या अलीकडं होतं. म्हणजे ट्रेनने जावं तर परत तिथून स्टेशनहून बसने इकडे यावं लागेल, आणि बसने जावं तर बसने मला लय मळमळ आणि उलट्या होत्यात. त्यामुळे म्हणलं आता गाडीवरच जायचं ठरवलं मी. मग मी सकाळीच गाडीवर निघलो घरून, संभाजीनगरवरून. आणि मी आता चक्क 2 तास प्रवास केला. 2 तास प्रवास केल्यानंतर मी लघवीसाठी थांबलो आणि म्हणलं आता जेवण करून घ्यावं. तर जेवण करायला बायकोनी सोबत ठेसामध्ये तूप आणि 2-3 चपात्या दिल्या आहेत. ते थांबलो एका ठिकाणी. हे पहा, थांबलो इथं हायवेच्या बाजूला आणि थांबून जेवण करतोय. जेवणाचा आनंद घेतोय हायवेच्या बाजूला. पण एकटाच असल्यामुळं जाऊन दे, एकट्याने कधी कधी आनंद घेतला पाहिजे. पण हेल्मेट घेऊन आलो बरं का सोबत, मी बिगर हेल्मेटची गाडी मी चालवत नाही. आता अजून 1 घंट्याचा प्रवास राहिला आहे. मग आता एवढं जेवण करून जातो मी तिकडं. ठेवू का मग?